चालेल हे की नाही?
चाळीस राहिली असेल, चाळीस राहिली असेल. किती किती विश्व
पहिली शिफ्ट नाही, फास्ट चालू. ते कसं सांगणारा फास्ट असला मग वाचणारा फास्ट चालतो, हे की नाही?
रामचंद्र भगवान की जय. काशी विश्वनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गणेशाय नमः. आम्ही सूर्यवंशी राजेंद्रिया आम्हा स्वधर्म हाची देखा उद्धताशी सावने शिका विचार आणि असेना.
काय म्हणले? नंबरच नाही.
असं म्हणले महाराज या ठिकाणी असणार बरं काय भरताना असणारा विचार केलेला आहे. आम्ही कोण म्हणले महाराज? सूर्यवंशी असणारे राजा हो, कारण जे असणारे वाईट वागतात आणि त्यांना शिक्षा लावणं हे आमचं कर्तव्य आहे असा विचार भरत करू लागला.
म्हणून राम नामांकित बाण धरत घेत अग्नी दारुण चापी सजिला आपणा दुष्ट दळण करावया.
ऐका म्हणले महाराज, इकडे असणारा भरताना काय केलं? राम नामांकित बाण असणारा धनुष्याला लावला आणि समोरून येणारा असणारा बाण सोडला म्हणले.
करुणिया राम नाम स्मरण धनुष्य वडी करुण बाणाशी आज्ञा करून दुष्ट दळण करावे.
ऐका म्हणले महाराज, भरताना असणारा बाण सोडला पण त्याला आज्ञा केली महाराज. काय केलं? लोखंडाचा बाण होता आणि लोखंडाचा बाण राम नामांकित होता. लोखंडाचा बाण सुद्धा राम राम म्हणत होता महाराज. आज जर समजा आपण होय महाराज, खरं एक खोटे राम राम घालाय गेलं कोणीकडे तोंड करतंय महाराज, करतंय की नाही? वाकडं तोंड असेल. मग असं भरताना असणारा बाण सोडला, दुष्ट आहे म्हणले, कारण महाराज ओव्या सांगितल्या हे की नाही. इंद्र असणाऱ्या विमानामध्ये बसला, जाऊ लागला आणि त्याला छळण करण्यासाठी भरताना असणारा बाण सोडला महाराज.
बाण श्री नामांकित हनुमान श्री राम भक्त जीवा परेशाते संकट कोणावरी करावे चढवती.
ऐका म्हणले महाराज, भरताना बाण सोडला कशासाठी? दुष्टाचा छळण करण्यासाठी. पण पर्वत घेऊन जाणार कोण होत? आमचे मारुतीराय होते महाराज. कारण जात असताना श्रीराम.
जय राम जय जय राम.
जय जय राम.
कारण लोखंडाचा बाण विचार करायला महाराज, कारण आपण असणार आणि याच्यावर कसं पडावं म्हणले.
परतोनी जावे जरी तुनी भरत दंडील संपूर्ण, कपिशी करावे कंदन तरी स्मरण श्रीराम.
हो, ऐका म्हणले महाराज, लोखंडाच्या बाणाने विचार केला मालकाने आपल्याला मालके सांगावे आणि सेवके करावे वर काय. कारण बाण मनामध्ये विचार करायला भरताना आपल्याला सोडलं म्हणले कशासाठी? दुष्टाचं छळण करण्यासाठी. पण या ठिकाणी महाराज मारुतीराय कसे होते? दुष्ट नव्हते. याच्या मुखामध्ये राम आहे म्हणले. मग बाण विचार करू लागला.
भरत श्रीरामाचा निज भक्त कपिस प्रेम राम स्मरत,
हो,
माझा न चले पुरुषार्थ बाण विस्मित विचारी.
ऐका म्हणले महाराज, त्यावेळेस असणारा, कारण मारुतीराय असणारे प्रभू रामचंद्राचे दास होते, नामस्मरण करू लागले. बाणाने विचार केला माझं काही इथं चालत नाही, काय कराव असा म्हणले बाण विचार करू लागला.
भरताची आज्ञा दंडावे आज्ञे दुष्टासी, दुष्ट म्हणून एक पिसी राम स्मरणे शिरुन्नत.
हो महाराज, बाण विचार करायला आहे या ठिकाणी भरताची आज्ञा आहे म्हणले दुष्टाचं छळण करायचं, पण मारुती रायाला कपिला असणार दुष्ट म्हणून आहे, मुखातून असणार नामस्मरण करायला म्हणले.
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन न घडे, साधू अवज्ञा शिरी न चढे, ऐसे विचारून वाणे कोणे चरणाकडे चालिला.
हो, ऐका म्हणले महाराज, भरता त्या बाणाने विचार केला, एक तर म्हणले आपल्या मालकाचंही काम झालं पाहिजे आणि साधूचं वचन सुद्धा मोडलं नाही पाहिजे, म्हणून या बाणाने काय केलं महाराज, हा बाण आणि मारुतीरायाच्या चरणापाशी आला म्हणले.
धरली या सज्जनाचे पाय अपजय कधीच न होये, स्वामी कार्य सिद्धीस जाये विजयी होय त्रिलोकी.
हो, ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी असणारा बाण सांगायला आहे, कारण सज्जनाचे जर पाय जरी धरले म्हणले महाराज, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंत, अशा प्रकारचा असणारा त्या बाणाने विचार केला आणि मारुतीरायाच्या चरणाकडे गेला.
आयसा निश्चय करुणी पूर्ण पायी मिठी घाली बाण, स्वयं विस्मित कपिनंदन बाल कोण कोणा.
ऐका म्हणले महाराज, अशा प्रकारचं झाल्याबरोबर बाण मारुतीरायाच्या चरणाकडे गेला. मारुतीरायानं खाली पाहिलं, मारुतीराय विचार करू लागले. काय विचार करायले, बाण कोणाचा होय म्हणले, इथं कसा काय आला, म्हणून मारुतीराया विचार करू लागले.
ऐसे विचारित मणी बाणावलोकित नयनी, देखता श्रीराम लोमांकित चिन्ही वायुनंदनाचे विस्मय.
महाराज मारुतीराय विचार करू लागले. मारता मारुतीरायानं डोळ्यानं पाहिलं, बाण असणारा लोखंडाचा होता पण राम नामांकित होता महाराज. आणि त्या बाणाला पाहिल्याबरोबर मारुतीराया विस्मित झाले.
श्रीरामाचा बाण होय अतिक्रम यांचा करू नये, साष्टांगे नमन करिता होय रामस्नेह भावार्थे.
हो ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी असणारा मारुतीरायानं काय केलं, हा बाण असणारा माझ्या रामाचा आहे, याचा असणारा आपण उल्लंघन करू नये म्हणून मारुतीराया असणार काय केलं आणि त्या बाणावर असणारे बाणात बाण कोठे नेतो, काय करतो असा विचार करू लागले.
कपिकांशी बाणाचे वचन तव तो बोले ना संपूर्ण, पाहू धरिले त्यांचे चिन्ह तव तळी बाण मोडीत.
ओढीत असे महाराज. त्यावेळेस मारुतीरायानं असणारा विचार केला, पाहू गडा म्हणले आपण आता काय होते ते. मग त्यावेळेस हा बाण मारुतीरायाला असणार खाली खाली ओढू लागला.
उदया येईल दिवाकर म्हणून सौमित्रासी रघुवीर घेऊन आला मज समोर बाण सत्वर तेथे ओढी.
ऐका म्हणले महाराज, मारुतीरायाचे विचार काय आहेत. मारुतीराय आपल्या मनामध्ये विचार करायलेले आहेत, कारण उद्या असणार वर काय सूर्यनारायण असणारा उगवल, माझ्याच्यानं असणार त्या ठिकाणी जाणं होत नाही, म्हणून असणार माझ्या रामानं असणार बाण वाट लावला की काय, अशा प्रकारचे मारुतीराय विचार करू लागले.
की उठवणी सौमित्र वधोनिया दशशिर करुणी विभीषण राज्यधर स्वय सत्वर येथे आला.
किंवा असणार म्हणले महाराज काय झालं, तिकडे असणार वर काय लक्ष्मणाला उठवलं असल, असे मारुतीराय मनामध्ये विचार करायले.
मी नपुसक सर्वदा पवेची स्वामी कार्याचा धिक माझे जीवित्व व्रता कोणार्था जात असे.
मारुतीराय आपल्या मनामध्ये विचार करायले, माझं जिना असणार धिक्क आहे, कारण मी असणार भगवंताला सांगितलं होतं मी जातो दिव्य औषधी असणारी घेऊन येतो, पण माझ्याच्यानं असणार ते कार्य झालं नाही, म्हणून असणारे मारुतीराया दुःख करू लागले.
ऐसा झाला त्रिलोकी सवेची बाणांचे अवलोकी तव तो मोडिया दोमुखी एका एकी सत्वर.
हो ऐका म्हणले महाराज, मारुतीरायानं असा विचार केला आणि विचार केल्याच्या नंतर भरतानं सोडलेला बाण मारुती रायाला असणार खाली ओढू लागला.
कार्य न साधेची माझे देवेगे करीन देह पतन, म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठविला.
ऐका म्हणले महाराज, मारुतीरायाचे वचन येत काय म्हणाले? भगवंत कसं आहे? कृपाळू आहे, दयाळू आहे, दीन आहे. कारण माझ्याच्यानं असणार काम होत नाही म्हणून माझ्या असणार मालकानं काय केलं, या ठिकाणी असणारा बाण वाट लावला. अशा प्रकारचे मारुतीराया बोलू लागले.
आता सो काही भलते आज्ञा करले निश्चिते, स्वयानुसरला बाणांते विलंब येथे नये करू.
असं म्हणलं महाराज. मग मारुतीरायाने असणार आपल्या मनामध्ये विचार केला आणि आपला जो कारण पर्वत घेऊन जाऊ लागले, कारण तो बाण खाली ओढू लागला. मारुतीराया म्हणले या ठिकाणी असणार भरताचा सुद्धा अपमान करू नये म्हणले.
हनुमानाज्ञेचा किंकर आज्ञानुलंगी हनुमात्र, टाकले बाणावरी शरीर, निघाला सत्वर बाण वेगे.
ऐका म्हणले महाराज, मारुतीराया असणारे, कारण नवविधा प्रकारची भक्ती असते महाराज. त्या नवविधा प्रकारच्या भक्तीमध्ये दासत्व भक्ती असणारे आमच्या मारुतीरायानं पत्करलेली होती. मालके सांगावे आणि सेवके करावे. मग काय केलं, माझ्याच्यानं कार्य होत नाही म्हणून मारुतीरायानं असणार महाराज पर्वतासहित आपला असणारा अंग आणि त्या बाणावर सोडलं म्हणले.
पातला अयोध्येचा राम पुढे देखिला नंदीग्राम, रचना ते मनोरम भक्त उत्तम भरत तेथे.
हो, ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी कवी करता बोलू लागलेले आहे तो नंदीग्रामाच्या ठिकाणी असणार आणि ते नंदीग्राम लागलं म्हणले आणि त्या भरताच्या राज्यामध्ये काय कथा चालू होत्या ऐका म्हणले.
एका जनार्दन शरण दोघाची भेटी अति गहन, दोघे प्रेम संपूर्ण दोघे दोन्ही पण विसरती.
हो, ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी कवी करता तुम्हाला आम्हाला सांगायला येतं, देव आणि भक्त या ठिकाणी असणार महाराज दोघाची भेटी आणि दोघाची अति गहन असणारी म्हणले. कारण या ठिकाणी मारुतीराया त्या ठिकाणी आल्याच्या नंतर बोलल्याच्या नंतर एकरूप होतील म्हणले. अशा प्रकारची ही कथा असणारी.
एका जनार्दन कृपाळू जननी गोड न खाये बाळा वाचुनी, मुखीचा घास काढून माझ्या वदनी घालीत.
हो, ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी गावपाराय म्हणायलेले आहेत, कारण माऊलीनं असणार काय केलं, आपल्या मुखातला घास असणारा म्हणले बरं का, हे की नाही, गोड लागे माऊलीशी, मग तिच्या माऊलीच्या मुखामधला घास असणारा माझ्या मुखामध्ये घातला आणि माझ्या मुखातून असणारी ही रामकथा असणारी वदवून घेतली म्हणू लागले.
जे अत्यंत खाऊलेले त्यांचे मुखी घास देणे, न खाता पायावरी बळे पाडले, घास कोंदले मुखा माझी.
ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी कवी करता सांगायलेलं आहे, जी जगाची माऊली असणारी माऊली काय करते, लेकरू लहान असतंय महाराज, त्या लेकराला मांडीवर घेते आणि मांडीवर घेतल्याच्या नंतर, कारण ते लेकरू खात नाही बरं काय, मग हा घास घेते आणि त्या लेकराच्या मुखामध्ये घास घालतय म्हणले महाराज.
वांझेशी हे न कळे चिन्ह व्याधीचा वेदना, कृपाळू एका जनार्दन जे अभिधान विश्वमाता.
ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी असणार, कारण हे जे असणार गुण आहेत म्हणले महाराज, एखादी वांज बाई असते वांज, कारण ज्या बाईला लेकरू झालं नाही महाराज, मग तिला असणार त्या प्रसूतीची कळा कळत नसते. नुसतं म्हणले महाराज ती दाशी जशी सांगताय अशा प्रकारचं, पण हे विश्वाची माझे घर, कारण या विश्वाची माऊली असणारी, मग या ठिकाणी असणार कोण, गावोबा महाराज म्हणू लागली, माझे गुरु असणारे म्हणले, माझ्या गुरुने काय केलं, हे असणारी म्हणले महाराज ज्ञानाची जी गंगा असणारी आणि माझ्या मुखातून माझ्या मुखामध्ये आणि हा घास घातला म्हणले.
जे ब्रह्मादिक पुत्र व्याधी जे ब्रह्मांड सृजली, निज कर्मे तरंगे मांडिली, मज ते चाले लक्षणा.
ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी असणारा बोलू लागले गावोबा माऊली, कारण या ब्रह्मांडामध्ये असणारे म्हणले महाराज ब्रह्मांड निर्माण केलं जे विश्वाची विश्व माऊली असणारी, कारण त्या माऊली सोबत माझ्याच्यानं होत नाही, अशा प्रकारचे गावोबा महाराज म्हणू लागले.
तहानेल्या उदक द्यावे, की भुकेल्या जेवू घालावे, मज हे सर्वता न संभवे, तेने बोलावे माऊली.
हो ऐका म्हणले महाराज, शास्त्र सांगते तहानेल्या जीवन द्यावे, तहानेल्या जर पाणी पाजलं तर त्याचं पुण्य लागत असते, हे मला कळत नाही, अशा प्रकारचं कोण गावोबा महाराज म्हणू लागले.
यासी काय करू आता, जगुनी झाकता, किती करू चिंता काय सर्वता जाणेना.
ऐका म्हणले महाराज, जन्माला आल्याच्या नंतर काय काय करावं म्हणले महाराज, मला असणार काही कळत नाही असं कोण गावोबा महाराज म्हणू लागलेले आहेत.
घास तोही घेवोनी म्हणोनी निजमुखीचे काढले, माझ्या मुखी कोंदले बाळका कारले तया.
अवांचक महाराज अशा प्रकारचं असणार काय केलं, जी विश्वाची माऊली असणारी काय करते महाराज, आपण स्वतः खात नाही, आपल्या मुखातला घास त्या लेकराला भरवते, तिला माता म्हण. आणि जी माय आहे ना महाराज, आपण शिदोरीला जाते, शिदोरी बांधून आणते, लेकराला देत नाही, पण ती आणलेली शिदोरी आपण खाते, तिला लाव म्हणावं म्हणले महाराज, हे की नाही? अशा प्रकारचं कोण गावबा महाराज बोलू लागले.
आती सुरस राम कथा माऊलीसी घास गोड घेता, आडवी आलो चिंता काय सर्वता जाणेना.
ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी गावबा महाराज बोलू लागले. काय म्हणतात, माझी माऊली असणारी कशी आहे, प्रेमळ आहे, तिनं असणार काय केलं, मी असणार माऊलीला आड आलो, मग माऊलीच्या मुखामधला जो घास होता आणि तो असणारा माझ्या मुखामध्ये घातला, माझ्या मुखामध्ये घालून आणि माझ्या मुखातून रामायणाची कथा असणारी माझ्या गुरुमायनं, गुरुमाये माऊली माझी आणि प्रेमाचा पाना माझी म्हणले महाराज. अशा प्रकारची माझी गुरुमाया असणारी, माझ्या गुरुमायनं काय केलं, हा प्रेमाचा भात आणि माझ्या मुखामध्ये भरविला म्हणले.
तेही कर पाळू कैशी तोडीचे कानोली वेगशी, ओ पिता माझे मुखाशी निज मानसी सुखावे.
ऐका म्हणले महाराज, कारण तुम्ही संत माय बाप कृपावंत. संत कसे असतात, कृपाळू असतात. मग याने असणार काय केलं, आपल्या मुखामध्ये जो घासणारा गोड घास होता महाराज आणि तो घास असणारा माझ्या मुखामध्ये घातला. अशा प्रकारची गावबा महाराज बोलू लागले.
बाळकांच्या धनी धाईले का शिष्यांचे नियात झाले पण होईले, आणि काय न कळे सहजे सद्गुरुने जाणीजे की.
हो ऐका म्हणले महाराज, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय. आणि या जीवाला महाराज गुरु केल्याशिवाय मुक्ती नाही. मग गुरु काय करताय, आपण सारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तयार लागे, म्हणून या देहाला गुरु करावं लागतंय. अशा प्रकारचे असणारे गावबा महाराज म्हणू लागले. माझी माऊली असणारी प्रेमळ आहे, तिने असणार माझ्या मुखामध्ये अज्ञानरूपी घास घातला म्हणले.
जराशी हे करा पुन्हा, जराशी कृपा करा आमच्यावर.
एका जनार्दन शरण
धोरण नाही की फास्ट घ्या नाही.
हम्म हम्म बोला तितकंच पण जोरात घ्या.
कपिरामाज्ञा धरून
हो
फास्ट घेतो.
बाणे आपण गोड कथन पुढे असे.
असं म्हणले महाराज. या ठिकाणी असणार काय झालं, मारुती राया असणारे त्या लोखंडाच्या बाणावर आले. या ठिकाणी कवी करता सांगू लागले महाराज, पुढे असणारी कथा अतिशय रसाळ आणि गोड आहे म्हणले.
श्रोते कोपती झाले शेलाट भरला राणे वडीला एका जनार्दने काही मने स्मरेना.
ऐका म्हणले महाराज, या ठिकाणी कवी करता म्हणू लागलेला आहे. मी कसा म्हणले महाराज, मन कसं आहे सैराट आहे म्हणले महाराज, कारण कोणीकडे जाव कोणीकडे भटकते हे असणार मला कळत नाही, पण माझ्या गुरुमाईने माझ्यावर कृपा केली.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एक कार्तिकाया हनुमंत नंदिका कुमार नाम सततो गोडा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
हा, याच्यानंतर हरिभक्तपरायण मंदाडे महाराज येडेगावकर व तसेच हरिभक्तपरायण लेकुळे महाराज यांची सेवा.